स्वाभिमानी शेतकरीच्या वतीने उदय साखरला निवेदन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने उदय सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक रवींद्र देशमुख यांना विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे सन 2023-24 काळातील गळीत हंगामातील प्रतिटन 200 रुपयांची थकबाकी तसेच 2024-25 या चालू गळीत हंगामाची पहिली उचल प्रतिटन 3700 रुपये येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांना देण्यात यावेत. तसेच कारखान्यांनी प्रथम कार्यक्षेत्रातील ऊस तोड आणि ऊस गाळप 50 दिवसांच्या आत करावे. पुरामध्ये बाधित झालेल्या ऊसाचे सर्वप्रथम गाळप करावे. ऊस तोडणी मजुरांची मजुरी वाढली असूनही तोडणी वाहतूक FRP मधून कपात करूनही ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांकडून एकरी 5 ते 10 रुपयांची मागणी केली जात आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या तोडणी कंत्राटदारांवर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन उदय सहकारी साखर कारखान्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले. निवेदनावर तालुका प्रमुख सुरेश माहुंडकर, भैयासाहेब थोरात, जयसिंग पाटील, तानाजी हावळे, पांडुरंग लाड, रामभाऊ लाड आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.